नमस्कार मैत्रिणींनो, मी जयश्री, Jayashri Home kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत सोपचं सरबत. चला मग बनवायला सुरुवात करूया. मी ते एक विलायची घेतलेली आहे, ही खडी साखर आहे आणि एक चमच सोप घेतलेली आहे. या तिन्हीची पावडर मिक्स करून घ्यायची आहे. हे मिक्सरला पावडर बनवून घेण्याआधी आपल्याला असं बारीक फोडून घ्यायचं आहे आणि याची पावडर बनवून घ्यायची आहे. मी आता यामध्ये विलायचीची साल काढून घेतलेली आहे आणि हे तिन्ही जिन्नस एकदम थंड आहेत. आता याची पावडर बनवून घेऊया आणि तुम्ही खडी साखर तुमच्या गोडीप्रमाणे वापरू शकता. छानपैकी याची पावडर बनवून घेणार आहोत आपण. आपली ही सोप आणि खडी साखरेची पावडर तयार आहे, तुम्ही बघू शकता. आणि इथं घेतलेलं आहे मी फ्रीजचं थंडगार पाणी. आणि यामध्ये आपण ही 2 चमचे साखर घालणार आहोत, हे पावडर घालणार आहोत, सॉरी, सोपपासून बनवलेली. आणि छानपैकी असं मिक्स करून घेणार आहोत. आपलं हे सोपचं सरबत तयार आहे. करायला अतिशय सोपं आहे. तुम्ही हे वर्षभर पण करून ठेवू शकता पॅक्ड हवाबंद डब्यामध्ये. एक वेळेस करा आणि वर्षभर याचं सरबत करून प्या. आणि यामध्ये आपण थोडेसे घालणार आहोत सोपच्या सरबतामध्ये शब्दा बीज, जे मी आधीच भिजून ठेवलेले होते. आपले हे सोपचं सरबत तयार आहे. मग तुम्हाला कसं वाटलं हे सोपचं सरबत नक्की कळून सांगा. नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. आणि यामध्ये तुम्ही आईस क्यूब पण टाकू शकता, पण मी पाणी ऑलरेडी गारच घेतलेलं होतं, त्याच्यामुळे काही टाकलेलं नाही आहे.